पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. गेली एकतीस वर्षांपासून नगरमध्ये बालाजी उत्सव साजरा केला जातो. श्रावण महिना आला की नगरकरांना बालाजी उत्सवाची उत्सुकता लागते. नगरमध्ये महत्त्वाचं स्थान असलेले देवस्थान हे श्रमिक बालाजी देवस्थान आहे, असं प्रतिपादन माजी नगरसेवक किशोर डागवले यांनी केलंय. नगर शहरातील श्रमिक नगर या ठिकाणी श्रमिक बालाजी देवस्थान यांच्या एकतीसव्या ब्रह्म महोत्सवानिमित्तानं धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं असून पंधरा ऑगस्टला सव्वा रुपयामध्ये लक्ष्मीदेवी आणि पद्मावती देवी यांचा विवाह सोहळा पार पडणार आहे. सामाजिक उपक्रम म्हणून सामुदायिक विवाह सोहळा देखील या ठिकाणी पार पडणार आहे. बारा ऑगस्टला श्रमिक बालाजी अभिषेक, लक्ष्मीदेवी आणि पद्मावती देवी अभिषेक पार पडला, तर दुपारी कावड मिरवणुकीचं ढोल ताशाच्या निनादामध्ये आगमन झालं. यावेळी किशोर डागवले यांच्या हस्ते नारळ फोडून या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. तर माजी नगरसेवक डागवले यांसह उपस्थित मान्यवरांनी क्षौर अर्पण केलं आणि कावड घेऊन येणाऱ्या भक्तांचे मंदिर समितीच्या वतीनं सत्कार करण्यात आले, तर उपस्थित मान्यवरांचाही सन्मान केला गेला.
श्रमिक नगर आपलं बालाजी देवस्थान ट्रस्टचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी आपले अध्यक्ष व सर्वच पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित असलेले, ज्यांचं दरवर्षी गेल्या एकवीस वर्षापासून मोलाचं सहकार्य असं आपल्या देवस्थानाला लाभलेलं आहे, असे आपले किशोरजी डागवाले, त्याचप्रमाणे आमचे मित्र मोठे बंधू नगरसेवक मनोजजी दुर्लम, उदयजी कराळे, सतीशजी शिंदे, म्याना साहेब या सर्वांचं मी श्रमिक नगरच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आणि दरवर्षीप्रमाणे या वर्षीचा उत्सव जसं आपण पाहतो की एक वरच्या लेवलला जातो, त्या त्या या या वर्षी सुद्धा एक पंधरा तारखेला आपण मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी पंधरा तारखेला सुद्धा जे आपलं लग्न असतं बालाजीचं सामुदायिक विवाह व लग्न, त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे हे मी देवस्थानच्या वतीने आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
एकतीस वर्ष आज आपण पाहतो की वर्षानुवर्ष उत्सव करणं किती जिगरीचं, किती कठीण होत चाललेलं आहे, परंतु आपला उत्सव हा दरवर्षी मागच्या पेक्षाही अत्यंत मोठा आणि उत्साहाने आपण दरवर्षी साजरा करत आलेलो आहे. आणि नगरकरांना सुद्धा श्रावण महिना आला का बालाजी मंदिराचा उत्सव कधी याची उत्सुकता लागते. आणि निश्चित नगरमध्ये जे काही देवस्थान आहे त्या देवस्थानमध्ये अत्यंत महत्वाचं स्थान असलेलं हे श्रमिक बालाजी मंदिर सुद्धा आपल्या नगरची एक ओळख तयार झालेली आहे. आणि या उत्सवामध्ये नगरमधील अनेक मान्यवर असतील, अनेक धार्मिक असतील, काही उद्योगपती असतील, व्यापारी असतील, यांना तुम्ही नेहमी निमंत्रित करता आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळतं आणि सर्व सहकार्याच्या याच्यावरच आणि खरं मी तर अध्यक्ष महोदय तुमच्या टीमला खरंच धन्यवाद देतो का अत्यंत चांगला कार्यक्रम वर्षानुवर्ष आपण करत आला. आमच्याकडून जे जे काही सहकार्य लागलं ते आम्ही तुमच्यासाठी सदैव बरोबर आहोत आणि निश्चित याच्याही पेक्षा मोठा उत्सव आपला पुढच्या वर्षी व्हावे अशी मी बालाजी चरणी प्रार्थना करून थांबतो.
या कार्यक्रमप्रसंगी माजी नगरसेवक मनोज दुल्लम, उदय कराळे, सतीश शिंदे, करण कराळे, सुरेश म्याणा, बालाजी देवस्थानचे अध्यक्ष विनोद म्याणा, उपाध्यक्ष अशोक इप्पलपेल्ली, राजू येमुल, ज्ञानेश्वर सुंकी, दत्तात्रय कुंटला, राजू गड्डम, संजय पेगड्याल, नारायण यन्नम, लक्ष्मीकांत नल्ला, श्याम बोगा, शंकर येमुल, शंकर बत्तीन यांसह श्रमिक नगर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.